आणि शिवसेना आणि भाजपाचे सर्व कार्यकर्ते सर्व इथं उपस्थित राहिलेलो आहोत खरं म्हणजे वेळ अशी की अशा वेळेला काय बोलायचं हा फार मोठा प्रश्न पडतो सर्वप्रथम ही उपस्थित आपल्या सर्वांच्या वतीनं तर मा मतदारसंघाच्या वतीनं आपले जे नागरिक आमच्या ना। दुर्दैवी घटनेमध्ये ज्यांनी स्वतःचा जीव गमावला त्या सर्वांना मनपूर्वक श्रद्धांजली आपल्या सगळ्यांच्या वतीने व्यक्त करते त्यांच्या कुटुंबाच्या प्रती आपल्या सगळ्यांच्या संवेदना करमाळकरांच्या संवेदना आपण व्यक्ति पहिल्यांदा दोन मिनिट स्तब्ध राहून आपण श्रद्धांजली अर्पण करतो यांच्या आधीचा अनुभव असेल भारत हा शांतता प्रिय देश आहे नेहमी सलोख्याचं आणि सौहार्द्याच वातावरण भारतानं स्वतःच्या देशामध्ये आणि जगामध्ये प्रस्थापित करण्याचा कायम प्रयत्न केलेला आहे त्याच भारताचा या महाराष्ट्राचा भाग म्हणून करमाळ तालुक्यानं नेहमी कुठलाही जातीय आणि धार्मिक बीड आपल्या तालुक्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये तयार याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे कदि कधीकधी असं होतं की संयमाला कमकुवतपणा समजण्याची चुक बऱ्याचदा केली जाते आणि आजचा हा आक्रोश मोर्चा कॅन्डल मार्च हा हे सांगण्यासाठी आहे की जो भारत जो आपला देश शांत होऊ शकतो संयमी माणसाचा राग सुद्धा संयमी माणसाचा ज्याला आपण म्हणतो की लढा सुद्धा फार मोठ्या ताकदीचा असतो आणि निश्चितपणे भारत दाखवू शकतो परंतु अतिशय शांतपणाची भूमिका आपण सगळेजण इथं घेतोय आपला देश घेतोय खास करून करबाळ तालुक्यामध्ये कुठल्याही प्रकारचा चुकीचा संदेश देण्याचा प्रकार इथून उद्भवल्यास महायुती सेना आणि भाजपा निश्चितपणे याच्या विरोधात कठोर पाऊल उचलल्याशिवाय राहणार नाही हे सुद्धा निमित्ताने निमित्तानं सांगते आपल्या आर्मीच्या जवानांनी घटनेच्या नंतर जीही काही छापेमारी जेही काही कारवाया तिथे केल्या त्या हेच दाखवत आहेत की आपण किती ताकदवान आहोत आणि किती ताकदीन आपण उत्तर देऊ शकतो आहे फक्त या दुर्दैवी वेळीमध्ये नागरिक म्हणून आणि सामान्य जनता म्हणून करमाळा निश्चितपणे आर्मीच्या पाठीशी असतील हा संदेश प्रत्येकाचे आभार मानते आणि कणखर देश म्हणून पुढे येत असताना आपण सगळेजण भारतीय नागरिक म्हणून सुसज्ज असू अशी अपेक्षा व्यक्त करते माता की जय भारत माता की जय भारत माता की जय